तर मंडळी, मजेत आहात ना? मी Namrata Jadhav तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या आजच्या या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर या चॅनलवरती मी अतिशय साध्या सिंपल रेसिपीज, घरगुती घटक वापरून केलेल्या अप्रतिम चविष्ट अशा रेसिपीज किंवा अशा प्रकारचे व्हिडिओज मी आपल्या या चॅनलवरती अपलोड करत असते. तसेच अशा प्रकारचे थाळीचे व्हिडिओही अपलोड करत असते. तुम्हाला जर अशा प्रकारचे व्हिडिओज आवडत असतील तर पटकन आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करून घ्या. त्यामुळे तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील. तर या ठिकाणी आजच्या थाळीमध्ये काय आहे, राईस वाढून घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी बोंबीलचा रस्सा आहे, सलादमध्ये कांदा, टोमॅटो आणि लिंबू आहे, चपाती आहे, भाजलेला पापड आहे, गवारीची भाजी आहे आणि दही आहे. तर ही आहे आपली आजची थाळी. तर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आशा करते की तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो केला असेल. भेटूयात आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय फॅमिली.